नमस्कार. पालकत्व म्हणजे नक्की काय? फक्त मुलाला जन्म देऊन वाढवणं? नाही. मानसशास्त्रज्ञ अजित पाटील यांच्या मते पालकत्व म्हणजे परफेक्ट बनण्याचा प्रयत्न नाही, तर तो आपल्या मुलाला समजून घेण्याचा एक प्रवास आहे. आणि आज आपण याच प्रवासावर बोलणार आहोत. आजकालचे पालक आपल्या मुलांसाठी काही नाही करत. उत्तम शाळा, चांगल्यात चांगले क्लास, सगळ्या सोयीसुविधा. पण या सगळ्या धावपळीत एक खूप महत्त्वाचा प्रश्न आपण स्वतःला विचारायला विसरून जातो. तो म्हणजे, माझं मूल मानसिकदृष्ट्या आनंदी आहे का? ते कसं आहे? आणि हाच प्रश्न खरं तर आपल्या आजच्या विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. आज आपण सहा महत्त्वाच्या गोष्टींवर बोलणार आहोत. पहिलं, आजच्या पालकत्वासमोरची आव्हानं कोणती आहेत? दुसरं, अपेक्षांचं ओझं म्हणजे काय? तिसरं, शिस्त म्हणजे शिक्षा की शिकवण? चौथं, माझं मूल ऐकत नाही या तक्रारीचं काय? पाचवं, निकालांपेक्षा प्रयत्न का महत्त्वाचे आहेत? आणि सगळ्यात शेवटी, पुरेसे चांगले पालक म्हणजे काय? तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून, आजच्या पालकत्वासमोरील आव्हान. आणि खरं सांगायचं ना, तर आजचे पालक खूप प्रामाणिक आहेत. आपल्या मुलाला जगातलं सगळं सुख मिळावं यासाठी ते खूप प्रयत्न करत असतात. अगदी. आणि म्हणूनच पालकत्वाची ही व्याख्या समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पालकत्व म्हणजे फक्त मुलाला मोठं करणं नाही, तर ते एका नवीन मनाचा, त्याच्या भावनांचा आणि त्याच्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचा हात धरून त्याच्यासोबत चालणं आहे. आणि आता आपण येऊया त्या दुसऱ्या मुद्द्याकडे, जिथे अनेकदा गडबड होते. तो मुद्दा आहे अपेक्षांचं ओझं आणि त्यातून होणारे गैरसमज. इथेच अनेकदा आपलं सगळं लक्ष फक्त निकालांवर, तुलनेवर आणि अपेक्षांवर येऊन थांबतं. हे वाक्य तर आपल्या सगळ्यांच्याच ओळखीचं आहे, नाही का? बघ, शेजारच्या काकूंचा मुलगा किती मार्क मिळवतो. असं बोलण्यामागे पालकांचा हेतू वाईट नसतो बरं का. त्यांना वाटतं की असं बोलून आपण मुलाला प्रोत्साहन देतोय. पण इथेच खरी मेख आहे. मुलाचं मन त्याचा अर्थ वेगळाच लावतं. त्याला वाटायला लागतं की जर मला आईबाबांचं प्रेम हवं असेल तर मला यशस्वी व्हावंच लागेल. आणि नकळतपणे प्रेम आणि यश यांची एक गाठ बांधली जाते. मग सुरू होतो ताण, भीती आणि कमीपणाची भावना. म्हणूनच आपल्याला हा दृष्टिकोन बदलायला हवा. मूल म्हणजे काही कोरी वही नाहीये की ज्यावर आपण आपल्या अपेक्षा लिहायच्या. ते एक स्वतंत्र मन आहे, एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक मुलामध्ये वेगळी क्षमता असते आणि ती ओळखणं हेच खरं पालकत्व आहे. चला, आता शिस्तीबद्दल बोलूया. शिस्त हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? ओरडणं, रागवणं, शिक्षा, बरोबर? पण मानसशास्त्रानुसार शिस्त म्हणजे शिक्षा नाही, तर ती एक शिकवण आहे. यातला फरक अगदी सोपा आहे. जी शिस्त भीती दाखवून लावली जाते ती फक्त काही काळापुरतीच टिकते. मूल फक्त शिक्षा टाळण्यासाठी ऐकल्यासारखं करतं. पण या उलट जी शिस्त समजावून सांगितल्यावर येते ती कायमची टिकते. मग ही समजुतीची शिस्त लावायची कशी? याला पॉझिटिव्ह डिसिप्लिन म्हणतात. या चार सोप्या गोष्टी आहेत. एक, घरातले नियम स्पष्ट सांगा. दोन, त्या नियमांमध्ये सातत्य ठेवा. तीन, चुकीच्या वागण्याचे परिणाम काय होतील याची जाणीव करून द्या. आणि चार, सगळ्यात महत्त्वाचं, मुलांशी सतत संवाद साधा. आणि संवाद म्हटलं की ती एक तक्रार हमखास येतेच. जवळजवळ प्रत्येक पालकाची ही तक्रार असते. काय करावं कळत नाहीये, माझं मूल माझं ऐकतच नाही. हो, ही तक्रार खूपच सामान्य आहे आणि यामुळे अनेकदा पालक अगदी हताश होतात. पण यावर उपाय शोधण्याआधी आपल्याला स्वतःला एक उलटा प्रश्न विचारण्याची गरज आहे. आणि तो प्रश्न आहे की आपण आपल्या मुलाचं ऐकतो का?
जरा विचार करा, आपल्या धावपळीच्या आयुष्यात, मोबाईल आणि कामाच्या व्यापात आपण खरंच किती वेळ मुलांसाठी काढतो? त्यांचं म्हणणं किती ऐकून घेतो? एक गोष्ट लक्षात घ्या, मुलांना आपलं फक्त अटेन्शन नको असतं, त्यांना आपल्याशी कनेक्शन हवं असतं. त्यासाठी रोज फक्त दहा ते पंधरा मिनिटं मोबाईल किंवा टीव्ही बाजूला ठेवून पूर्ण लक्ष देऊन मुलांशी गप्पा मारा. त्यांच्या वागण्यातल्या अनेक समस्या आपोआप कमी झालेल्या दिसतील. कनेक्शन आणि मानसिक आरोग्याचा विषय निघालाच आहे, तर आता बोलूया अभ्यासाच्या तणावाबद्दल. अभ्यास महत्त्वाचा आहे, यात काहीच शंका नाही. पण फक्त अभ्यास आणि निकाल म्हणजेच आयुष्य आहे का? आजकाल मुलांवर अभ्यासाचा इतका दबाव असतो की त्यामुळे त्यांच्यात रडणं, चिडचिड करणं, आत्मविश्वास कमी होणं आणि काही गंभीर केसेसमध्ये तर नैराश्यासारखी लक्षणंसुद्धा दिसू लागतात. हे एक वाक्य प्रत्येक पालकाने लक्षात ठेवायला हवं. आजचा निकाल मुलाचं उद्याचं भविष्य ठरवत नाही, पण आजचा ताण मात्र मुलाचं मानसिक आरोग्य नक्कीच ठरवतो. म्हणून निकालांचं कौतुक करण्याऐवजी मुलांनी केलेल्या प्रयत्नांचं कौतुक करा. मग या सगळ्याचा अर्थ काय? आपण परफेक्ट पालक बनण्याचा प्रयत्न करायचा का? अजिबात नाही. उलट अजित पाटील म्हणतात की आपण पुरेसे चांगले पालक बनायला हवं. आता पुरेसे चांगले पालक म्हणजे काय? म्हणजे असे पालक जे परफेक्ट नसतात, पण ते समजूतदार असतात, सजग असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या मुलांसोबत चुकांमधून शिकायला तयार असतात. कारण पालकत्व ही स्पर्धा नाही, ते एक नातं आहे. जाता जाता एक शेवटचा विचार. आज आपलं मूल मानसिकदृष्ट्या कसं आहे यावरच ते उद्या एक माणूस म्हणून कसं बनेल हे अवलंबून आहे. आज त्याच्या मनात भीती असेल तर उद्या तो एक दबलेला माणूस बनेल. आणि जर आज त्याच्या मनात विश्वास असेल तर उद्या तो आत्मविश्वासाने जगात उभा राहील. आणि हा विश्वास निर्माण करण्याची ताकद ती फक्त आणि फक्त आपल्याकडे, म्हणजेच पालकांकडे असते.